नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Sheti Mitra या यूट्यूब वर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहिलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता मार्च महिन्यात कोणत्या भावावर करावी हरभऱ्याची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा आता या ठिकाणी होणार 100% फायदा. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये मार्च महिन्यात कोणत्या भावावर करावी आता हरभरा विक्री, हा प्रश्न तुमच्या मनातला, हा प्रश्न माझ्या मनातला. देशातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव आता विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये आता मार्च महिन्यात कोणत्या भावावर करायला पाहिजे हरभऱ्याची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा आता होणार या ठिकाणी 100% फायदा. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी सविस्तर उत्तर, तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघ कास्तकार बांधवांनो, तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता मार्च महिन्यात कोणत्या भावावर करायला पाहिजे हरभऱ्याची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार आता 100% फायदा. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांनाही जाणून घ्यायचं असेल सविस्तर उत्तर, तर याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा ही आपल्या सर्वांना हात जोडून मनापासून कळकळीची विनंती.
तर बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये असणारी हरभऱ्याची बाजारभाव पातळी ही 5200 पासून 5800च्या दरम्यान आहे. जर मार्च महिन्याचा आपण सर्वांनी विचार केला तर मार्च महिन्यामध्ये जो हरभऱ्याचा बाजारभाव असणार आहे तो याच रेंजच्या दरम्यान असणार आहे. एकीकडे मार्च महिन्यात मोठ्या प्रमाणात हरभऱ्याची विक्री वाढताना दिसणार, तर दुसरीकडे मोठ्या प्रमाणात सरकार हमी भावावरती हरभऱ्याची खरेदी करणार. याच्यामुळे मागणी आणि पुरवठ्यात जो गॅप निर्माण व्हायला पाहिजे तो काही मार्च महिन्यात दिसणार नाही आणि याच्यामुळे मार्च महिन्यात जो हरभऱ्याचा बाजारभाव असणार आहे तो 5200 पासून 5800च्या दरम्यान असणार आहे असं जाणकारांचं इथं मत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये की जेव्हा मार्च महिन्यात हरभऱ्याच्या बाजारभावात विशेष बदल संभवत नाही, तर मग या परिस्थितीत आपण हरभऱ्याची विक्री कोणत्या भावावर करायला पाहिजे की ज्याच्यामुळं आपला होऊ शकतो फायदा, हे तुम्हाला आता एका ओळीत सांगतो. बघा कास्तकार बांधवांनो, बाजारभाव वाढण्याची शक्यता नाही, बाजारभाव घटण्याचीही शक्यता नाही. मग अशा परिस्थितीमध्ये ज्यांना पैशाची नितांत गरज आहे, जर बाजारभाव 5500 असेल, बाजारभाव 5550 असेल, म्हणजे जो हमी भाव 5650 आहे यापेक्षा 50-100 बाजारभाव कमी असेल, तर इथं आपली आर्थिक गरज बघून आपण तात्काळ पैसा मिळावा म्हणून हरभरा विक्री करू शकतात, पण इथं गरजेपुरता विक्री करा. जर आपण 15-20 दिवस थांबू शकत असाल तर 5650 रुपये प्रति क्विंटल या दरावरती सरकारला आपण हमी भावावर हरभरा विकावा, ज्यामुळं आपल्याला यथोचित बाजारभाव मिळेल. परंतु जर आपल्या 6000 या बाजाराची व भावाची अपेक्षा असेल तर आपल्याला जून महिन्यानंतर हरभरा विकावा लागेल, ज्यामुळे आपला फायदा होऊ शकतो. परंतु खुल्या बाजारात विकायचा असेल तर 5500च्या आसपास आपण हरभरा विकला तर आपला फायदा होऊ शकतो मार्च महिन्यात, हे लक्षात ठेवा. देशातील बाजारात आता भविष्यात हरभऱ्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ हा आपणास आवडला असेलच, याच्यामुळे व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.